नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, जे कुणाला जमलं नाही ते शिंदे सरकारने करून दाखवलं. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी आधीच मोठी भेट, मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजचा दिवस हा महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच खास राहिला आहे. आज शिंदे सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आजचा दिवस राज्य कर्मचाऱ्यांसाठी स्वप्नापेक्षा कमी राहिलेला नाही. आज शिंदे फडणवीस पवार सरकारने एक महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत आज अनेक मोठमोठे निर्णय होणार अशी अशी शक्यता आधीपासूनच वर्तवली जात होती. महत्त्वाचे म्हणजे झाले देखील तसेच. आजच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून सेवा उपदानाची रक्कम वाढवण्यात आली आहे. सेवा उपदान म्हणजेच ग्रॅज्युएटी रक्कम लाखो रुपयांनी वाढली असून याचा राज्यातील तमाम सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्य राज्य कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीच्या रकमेत म्हणजे सेवा उपदानाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर तसेच कर्मचारी निवृत्ती झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना चौदा लाख रुपये एवढा आर्थिक लाभ दिला जात होता. सेवा उपदान म्हणून आतापर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना फक्त चौदा लाख रुपये मिळत होते. मात्र आता या निधीमध्ये तब्बल सहा लाख रुपयाची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला अथवा कर्मचारी निवृत्त झाले तर त्यांना वीस लाख रुपयांची रक्कम मिळणार आहे. सेवा उपदानाच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान चौदा लाखावरून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय आज घेण्यात आला आहे. मात्र शासनाच्या या निर्णयामुळे पुढील तीन वर्षात सरकारी तिजोरीवर शंभर शंभर कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असल्याचे देखील बोलले जात आहे. तथापि येत्या काही दिवसांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे या निर्णयाचा राज्यातील असंख्य कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. खरे तर पुढल्या महिन्यात नवरात्र उत्सव, विजयादशमी अर्थातच दसरा आणि दिवाळीचा मोठा सण येणार आहे. दरम्यान या सणासुदीच्या काळातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शिंदे सरकारकडून ही अनमोल भेट मिळाली असल्याने या कर्मचाऱ्यांचा यंदाचा सणासुदीचा हंगाम अधिक गोड होणार असे भासत आहे. धन्यवाद.